नमस्कार. School Quality Assessment and Assurance Framework S Q A A F अर्थात शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा याबाबत आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. याच्या अधिकृत माहितीसाठी आपणाला सुरुवातीला गुगल क्रोममध्ये S C R T Maharashtra ही सर्च करावं लागेल. त्याच्यानंतर आपणाला ही जी पहिली लिंक ओपन होईल ही डब्ल्यू डब्ल्यू डॉट मा dot A C dot in याच्यामध्ये आपणाला क्लिक करावं लागेल. याच्यावरती राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांच्या या वेबसाईटवरती आपण पाहिलं तर स्क्रीनवरती आपल्याला हे एस क्यू ए एफ हा नावाचा टॅब दिसेल, त्याच्यावरती आपण क्लिक करणार आहोत. आता आपण पाहू शकतोय की या संदर्भात असणारे शासन निर्णय, परिपत्रके, सूचना आणि मार्गदर्शक पुस्तिका यांच्या लिंक्स येथे दिलेल्या आहेत. या डाउनलोड बटनांवरती क्लिक केल्यानंतर आपणाला त्याच्या मार्गदर्शक पुस्तिका असतील, शासन निर्णय असतील, सूचनापत्र असतील याची माहिती मिळेल. या एस क्यू एफ मार्गदर्शनासाठी जे व्हिडिओ आहेत, क्षेत्रनिहाय जे व्हिडिओ आहेत ते आपणाला इथं मुद्दा क्रमांक दोनमध्ये पाहता येईल. आपण या ओपन टॅबवरती क्लिक केल्यानंतर इथे आपणाला या संपूर्ण एस क्यू ए एफ बाबतची माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. साधारणतः दोन तीन मिनिटांपासून चाळीस मिनिटांपर्यंत, सेहेचाळीस मिनिटांपर्यंत हे जे व्हिडिओ आहेत, वेगवेगळ्या मुद्द्यांचे वेगवेगळे व्हिडिओ आपल्याला इथं माहिती मिळेल. साधारणतः यामध्ये लिंक भरण्याबाबतची जी वेबसाईट आहे त्याच्यावरती जर आपण क्लिक केलं तर त्यामध्ये आपणाला
क्या आपके पास प्लॉट है? क्या आप अपने सपनों का घर बनवाना चाहते हैं? इंट्रोड्यूसिंग।
त्यामध्ये आपणाला या लिंक भरण्यासंदर्भातची माहिती मिळेल.
नमस्कार, मी श्री प्रदीप कुमार इंदुबाई मनोहर कुडाळकर, कार्यक्रम व्यवस्थापक, राज्य शाळा.
अशा पद्धतीनं आपणाला त्याच्यामध्ये क्लिक केल्यानंतर त्या संदर्भातली आपल्याला माहिती मिळेल. यानंतर मुद्दा क्रमांक तीनमध्ये स्वयंमूल्यांकनांसाठीची लिंक आहे, त्याच्यावरती आपण क्लिक केल्यानंतर ही आपली S C R T hyper data dot web dot app ही वेबसाईट ओपन होईल आणि याच्यावरती आपणाला या संदर्भातले खाते तयार करणे, तयार खाते असेल तर लॉग इन करणे, पासवर्ड बदलणे ही अशी सोय याच्यामध्ये आहे. खाते तयार करत असताना आपणाला यू डाईसवरती मुख्याध्यापकांचा जो मोबाईल नंबर असेल त्या मोबाईल नंबरनेच हे खाते तयार होईल. धन्यवाद.